मित्रांनो, आज आपण आलेलो अ, भोरच्या मैदानात आणि आपल्यासोबत आहेत अ, माणिकराव बैलाचे मालक अ, समीर शेठ. अ, समीर शेठ, अ, कसं काय आजचं काय हे झालेलं?
बबलू ड्रायव्हर म्हणले बाईच्यासोबत आज भैया बैल पाहिजे मला, म्हणून त्यांना आज बैल पायऱ्याला आणलाय मी इथं.
अ, आज गाडी गटाला वगैरे कशी काय पडली काय?
गटाला चांगली पाहिली गाडी, सुंदर पाहिली.
तर ह्या क्षेत्रात येणं कसं काय झालं, म्हणजे कुठल्या गोष्ट अशी घडली की तुम्ही ह्या क्षेत्रात आला?
कसं आहे, बैलगाडी क्षेत्रातच आमचा म्हणजे खानदानी व्यवसाय जो आमचा बैलांनी पत्री मारायचा. मग अं, बैलांचा शोकच आहे पहिल्यापासून घरी. मग नंतर पत्र्या लावत लावत वडिलांच्या बरोबर म्हणलो आपला पण बैल पळावा, आपलं पण नाव व्हावं, नाव चर्चेत राहावं, म्हणून मी वयाच्या पंधराव्या वर्षी एक बैल घेतला आणि तेव्हापासून हा नाद लागला. आता माझं एकतीस वर्ष वय आहे.
तेव्हा पंधरा वर्षी कुठला बैल होता तुमच्यावर काय?
तो पवन म्हणून एक खोंड घेतला होता. मग तो खोंड बैल घेतल्यावर अं, सुरुवातच अशी झाली की तो बैल घेतल्यानंतर चार पाच दिवसातच डबल पैशाला विकला. म्हणजे एक मैदान केलं, फायनल झालं. आणि नंतर मग अं, बाब्या आणि बावऱ्या एक घरची गाडी पळत होती, येवले वडील विशाल ड्रायव्हरांच्या इथं ती बैल होती, ती गाडी पळायला लागली. मग ती गाडी एक अं, वर्ष चर्चेतच नाव होतं त्या गाडीचं. मग ती बैल झाली. नंतर अं, सम्राट म्हणून एक बैल घेतला लेंगऱ्यातनं, आशपाक पिरजा तिकडं, आणि तो बैल अं, दावडीवाल्या शेटच्या नावावर पळायचा. मग तो बैल बिनजोडला सतत पळाला. त्या बैलांना नाव चर्चेत ठेवलं.
आणि माणिकराव मग तुमच्याकडे कसे आहेत?
माणिकराव आता घेऊन झालं दीड वर्ष. त्याच्यानंतर बैल बरी झाली. सम्राट नंतर बारशा पळत होता. बारशानंतर बंदीत जरा अं, शर्यती कमी होत्या, तो आपण बाल्या पळत होता, संग्राम पळत होता, बादल पळत होता. मग बैल कायम चर्चेतली पळत होती. आणि नंतर मग शेवाळ्या आम्हाला शाहीर घेतला. शाहीरवर मोठ्या मोठ्या फायनली केल्या दोन वर्ष. आता शाहीर घरीच आहे, निवांत असतो. मग माणिकराव घेतला परत.
माणिकरावाचं म्हणजे कसं खरेदी वगैरे कसं काय झालं?
माणिकराव आपल्या गावाशेजारी रेठरे धरण म्हणून गाव आहे, अर्जुन जाधव म्हणून आहेत, आणि त्यांच्याकडे हा खोंड होता. त्यात आपण फेरं बिरं बघितलं होतं, एक मैदानाला बैल बघितला आणि माणिकराव घेतला आपण विकत तिथं.
अजून म- माणिकनं तुम्हाला काय काय वगैरे दिलंय म्हणजे असं काय?
माणिकनं आता काय भरपूर मोठं गिफ्ट दिलंय आपल्याला. म्हणजे माणिकरावचा उपकार काय फिटू शकत नाहीत आपण आहे तोपर्यंत, आणि फिटणार पण नाहीत. का तर जे आपल्या हातनं कमवून होणार नाही ते माणिकरावनं असं गिफ्ट म्हणून दिलंय आपल्याला.
माणिकरावनं असं म्हणजे नंबर केल्यावर किंवा गुलाबात राहिल्यावर असं काय म्हणजे वेगळं काय असं वाटतं?
माणिकरावनं गुलाबात म्हणजे कसं आहे, गुलाबात राहण्याचा आनंद मैदानाला येतानाच होतो आम्हाला, जातानाच. म्हणजे माणिकराव मैदानाला टेम्पोत भरला का नाही, शंभर टक्के आम्हाला आणि आमच्या ग्रुपला शंभर टक्के गॅरंटी आहे. आज माणिकराव फायनल करतोय, भले एक करून दे किंवा सात करून दे किंवा शेवट नंबरला गाडी दे, पण गुलाल हा माणिकराव मैदानात आल्यावर शंभर टक्के आहे.
एवढा तुम्ही एवढे आता लांब लांबची मैदानं करताय, म्हणजे आता पेटनाका आणि हे अंतर आजचं ब- भरपूर आहे. मग ते म्हणजे माणिकचं कसं काय असतंय म्हणजे?
हो. माणिक कसं माहितीये का, माणिक सांगायचं म्हणजे माणिक लांबच्या मैदानाला जरी गेला तरी असं काय वाटत नाही की माणिक लांबच्या मैदानाला, का तर माणिक घरातनं निघला मैदानाला की त्या पिकअप मध्ये बसूनच येतोय.
म्हणजे ती त्याची लहानपणापासून तुम्ही त्याला सवय वगैरे लावली का?
आम्ही घेतल्यानंतर आम्हाला माहित झालं की का तर त्या पहिल्या मालकाकडे एवढ्या लांब शर्यतीला बैल गेला नव्हता. आम्ही घेतल्यानंतर बैल आम्हाला पण समजलं, म्हणजे पिकअप मध्ये एक दिवस भरला आम्ही शर्यतीला जाताना आणि एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर आल्यावर बैल खाली बसायला लागला. मग कासरं सोडून बैल तर तो बसतोय, मग पिकअप मध्ये बसूनच येतोय मैदानाला. फायनल झालं तरी मैदानाला गाडी बाहेर पडली, दहा पंधरा किलोमीटर गेलो की बैल पिकअप मध्ये निवांत बसतो रबत करत आणि पिकअप मध्ये वैरण खातोय, पाणी पितोय, त्यामुळे काय टेन्शन वाटत नाही. किती बी लांब जाऊन दे माणिकराव,
म्हणजे अगदी मुंबईला बिनजोडला गेले तरी
किती बी लांब जाऊन दे, आम्हाला कंटाळा येतोय पण माणिकरावला कंटाळा येत नाही अजिबात. बैल फ्रेश होतो, गाडीत कायम बसूनच जातोय येतोय, वैरण खातोय, त्यामुळे काय टेन्शन वाटत नाही माणिकरावचं.
ड्रायव्हर, मी तुमच्याकडे येतो. अं, आता तुम्ही दोन महिन्यानंतर मैदानावर आलाय, काय वाटतंय काय?
काय म्हणजे दोन महिने घरात बसून काढलं, पण आता आज मैदानात आल्या आल्या मला गाडी हाणून वाटत होती.
म्हणजे काय झालेलं आहे त्या दोन
गाडीतून पडलेलो, पाय जरा फ्रॅक्चर झाला.
म्हणजे आता प- कसं काय
आता पाय बी सगळं क्लिअर झालंय, काय टेन्शन नाही. आज मानक्याची आणि बायजाची गाडी गटाला चांगली पाहिल्या.
कशी पळाली? म्हणजे आता दोन महिन्यात असं वाटतं तेव्हा काय असं?
म्हणजे आज गाडीला जास्त स्पीड लागल्या वाटते.
आणि तुम्ही दोन महिन्यानंतर गाडीवर बसलाय, म्हणजे कसं काय वाटतंय आता?
दोन महिन्यानंतर जरा बसल्या बसल्या जरा भीती वाटत होती, पण काय टेन्शन नाही, गाडी चांगली पाहिल्या त्यामुळे काय भीती नाही.
धन्यवाद दादा.
नमस्ते.